आपण जेव्हा ऑनलाईन काहीतरी खरेदी करतो किंवा मोठ्या दुकानांमध्ये जातो, तेव्हा No Cost EMI किंवा झिरो इंटरेस्ट सारख्या ऑफर्स आपल्या सगळ्यांच्याच नजरेत येतात. विचार करा, महागडी वस्तू सोप्या हफ्त्यांमध्ये, तेही कोणत्याही अतिरिक्त खर्चाशिवाय मिळतीये. ही कल्पनाच किती आकर्षक वाटते, नाही का? पण या आकर्षक ऑफरमागे नेमकं दडलंय तरी काय? चला, आज आपण हेच सत्य जाणून घेऊया.
तर मग मूळ प्रश्न हा आहे की ही खरंच ग्राहकांसाठी एक फायद्याची गोष्ट आहे की कंपन्यांची विक्री वाढवण्यासाठी केलेलं एक हुशार मार्केटिंग तंत्र? या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला या योजनेच्या जरा आत डोकावून पाहावं लागेल. खरं आहे, विशेषतः जेव्हा महागडे स्मार्टफोन, लॅपटॉप किंवा घरातली मोठी उपकरणं घ्यायची असतात, तेव्हा ही ऑफर खूपच मोहात पाडते. एकाच वेळी मोठी रक्कम देण्याऐवजी व्याज न भरता लहान लहान हप्त्यांमध्ये पैसे देण्याची सोय कुणाला नाही आवडणार? यामुळे असं वाटतं की महागड्या वस्तू अगदी आपल्या आवाक्यात आल्या आहेत.
ह्या जाहिरात ओळी आपण सगळ्यांनीच पाहिल्या असतील, नाही का? हे ऐकून किंवा वाचून आपल्याला वाटतं की ही पेमेंट योजना आपल्यासाठी पूर्णपणे मोफत आहे. पण मार्केटिंगच्या या चमकदार आवरणाखाली खरं गणित काय आहे, हेच आपल्याला तपासायचंय. बरं, मग थोडा विचार करूया. जर ग्राहकाला कोणताही अतिरेक खर्च येत नाहीये, तर मग विक्रेते, कंपन्या आणि बँका पैसे कसे कमवतात? कारण कोणताही व्यवसाय फायद्याशिवाय तर चालत नाही. मग हा नफा येतो तरी कुठून?
म्हणजे कागदावर बघायला गेलं तर नो कॉस्ट EMIची व्याख्या अगदी सोपी आणि सरळ वाटते. ग्राहकाला वस्तू मिळते आणि त्याची किंमत व्याज न भरता काही महिन्यांमध्ये फेडली जाते. पण खरी मेख मानले जाते या शब्दातच लपलेली आहे. आणि हेच यामागचं सगळ्यात मोठं गुपित आहे. नो कॉस्ट म्हणजे शून्य खर्च नाही. याचा अर्थ फक्त इतकाच आहे की हा खर्च तुमच्याकडून, म्हणजे ग्राहकाकडून एका वेगळ्या मार्गाने वसूल केला जातो, जो पहिल्यांदा बघितल्यावर आपल्या लक्षातही येत नाही.
तर हा लपलेला खर्च वसूल करण्याचे ना दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला, जर आपण संपूर्ण रक्कम एकदम भरली असती, तर जी मोठी सवलत किंवा डिस्काउंट मिळाला असतं, तो EMI घेतल्यामुळे मिळत नाही. आणि दुसरा मार्ग म्हणजे काही वेळा EMI पर्यायासाठी वस्तूची मूळ किंमतच थोडी जास्त ठेवलेली असते.
चला, एक छोटं उदाहरण घेऊया, म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा आपल्याला 60,000 रुपयांचा एक फोन घ्यायचा आहे. जर आपण पूर्ण पैसे एकदम भरले, तर आपल्याला 6,000 रुपयांचा डिस्काउंट मिळतोय, म्हणजे फोन पडतोय 54,000 रुपयांना. पण जर नो कॉस्ट EMIचा पर्याय निवडला, तर पूर्ण 60,000 रुपये भरावे लागतात.
आणि हेच गणित आपल्याला स्पष्टपणे दाखवतं. या व्यवहारात नो कॉस्ट EMIचा खरा खर्च म्हणजे ती 6,000 रुपयांची सवलत जी आपण गमावली. म्हणजेच काय, तर हप्त्यांच्या सोयीसाठी आपण नकळतपणे 6,000 रुपये जास्त मोजले.
तर मग या संपूर्ण व्यवस्थेमध्ये नक्की कोणाकोणाला आणि कसा फायदा होतोय? चला पाहूया की या खेळात कोणकोणते खेळाडू सामील आहेत आणि प्रत्येकाच्या हातात काय लागतंय.
इथे बघा, या व्यवस्थेमध्ये प्रत्येकजण कसा फायदा करून घेतो. विक्रेते आणि ब्रँड्सची विक्री वाढते, कारण महागड्या वस्तू लोकांना परवडण्यासारख्या वाटतात. बँकांना नवीन ग्राहक मिळतात आणि ते विक्रेत्यांकडून व्याज वसूल करतात. आणि ग्राहकाला काय मिळतं? फक्त हप्त्यांमध्ये पैसे भरण्याची सोय. कोणतीही खरी आर्थिक बचत नाही.
ठीक आहे, मग आता हे सगळं तर कळलं, पण एक हुशार ग्राहक म्हणून या परिस्थितीत आपण नेमकं काय करायला पाहिजे? चला, आता काही महत्त्वाच्या टिप्स पाहूया.
कोणतीही वस्तू खरेदी करण्याआधी फक्त या चार गोष्टी लक्षात ठेवा. 1. EMIची अंतिम किंमत आणि डिस्काउंट नंतरची एकरकमी किंमत यांची तुलना करा. 2. अटी व शर्तींमध्ये काही छुपे प्रोसेसिंग चार्जेस तर नाहीयेत ना, हे नक्की तपासा. 3. दोन्ही किमतींमधला नेमका फरक किती आहे हे मोजून काढा. आणि शेवटी स्वतःला विचारा की फक्त हप्त्यांच्या सोयीसाठी हे अतिरिक्त पैसे खर्च करणं योग्य आहे का? याचा अर्थ असा मुळीच नाही की No Cost EMI हे नेहमीच वाईट असतं. मोठ्या खरेदीचं ओझं कमी करण्यासाठी हे एक चांगलं साधन नक्कीच आहे. पण महत्त्वाचं हे आहे की त्या सोयीसाठी आपण जी खरी किंमत मोजतोय ती आपल्याला माहीत असली पाहिजे. माहिती असणं हीच तर सर्वात मोठी शक्ती आहे.
तर मग शेवटी प्रश्न तोच राहतो, हे एक उपयुक्त साधन आहे की एक हुशार सापळा? याचं उत्तर प्रत्येकाच्या गरजेनुसार आणि परिस्थितीनुसार वेगळं असू शकतं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायला हवी, खरेदी करण्यापूर्वी त्या बारीक अक्षरात लिहिलेल्या अटी आणि शर्ती काळजीपूर्वक वाचायलाच हव्यात, कारण खरं उत्तर तिथेच दडलेलं असतं.